नमस्कार, मी गणेश तुकाराम शिंदे आपणा सर्वांचं स्वागत करतो. आज आपण धाराशिव जिल्ह्यात ज्या काही आर्थिक संस्था आहेत त्यातलं एक ठळक असं सर्वांच्या नजरेसमोर नाव असणाऱ्या यशदा या मल्टीस्टेट कोऑपरेटिव्ह सोसायटीचे संस्थापक चेअरमन प्राध्यापक सुधीर सस्ते यांच्या कार्यावर आपल्या परीनं थोडाफार प्रकाश झोत टाकण्याचा प्रयत्न करत आहोत. आपल्या सभासद आणि कळंब, धाराशिव आणि धाराशिव जिल्ह्यातील इतर भागातील लोकांना खऱ्या अर्थानं अर्थधीर देणारे असे प्राध्यापक सुधीर सस्ते यांचं मूळ गाव धा पूर्वी बार्शी तालुक्यात असलेलं आणि आता धाराशिव तालुक्यात असलेलं येडशी हे गाव. येडशी येथील सस्ते परिवार तसा राजकारण, समाजकारण यात अग्र अग्रगण्य आहे आणि या या परिवारातील दत्तात्रय सस्ते यांचे सुधीर हे पुत्र आहे. सुधीर सस्ते यांचं <clears throat> प्राथमिक माध्यमिक शिक्षण येडशी येथेच झाले. परवा ज्या जनता विद्यालयातून त्यांनी त्यांचं माध्यमिक शिक्षण पूर्ण केलं त्या विद्या विद्यालयात मी कसा घडलो या विषयावर त्यांनी तेथील विद्यार्थ्यांना मार्गदर्शनही केलं आणि त्यावेळेस ते भावूक पण झाल्याचं पाहायला मिळालं. दोन हजार बारा साली प्राध्यापक सुधीर सस्ते आणि त्यांच्या काही सहकार्यांनी मिळून यशदा मल्टीस्टेट कोऑपरेटिव्ह सोसायटी स्थापन करण्याचा निर्णय घेतला. अवघ्या एक लाख भागभांडवल भागभांडवलावर आणि काही मोजक्या सभासदांच्या रूपानं यशदाचं रोपटं येडशी गावात लावण्यात आलं आणि आता या रोपट्याचा रोपट्याचं वटवर्क वटवृक्ष वृक्षात रूपांतर झाल्याचं आपण पाहत आहोत. दोन हजार बारापासून येडशी येथून सुरू झालेला यशदाचा प्रवास पुढं मग धाराशिव, चोराखळी आणि तुळजापूर, पुणे आणि उपळा अशा शाखा विस्तार पुढं पुढं चालत आहे. एक लाख भागभांड भाड भागभांडवलावर सुरू झालेली ही सौ सौ मल्टीस्टेट आता एकशे पन्नास कोटी रुपयाचा ठेवीचा तिनं टप्पा पार केला आहे. या दरम्यानच्या संस्थेचा प्रारंभ झाल्यानंतर <clears throat> दरम्यानच्या काळात जो सोलापूर ते धुळे हा महामार्ग झाला, त्या महामार्गाच्या कामासाठी लागणारं जे पार धाराशिवपासून ते येरमाळ्यापर्यंत भूसंपादन झालं, त्या भूसंपादनाचे आलेले अनेक शेतकऱ्यांना आलेला मावेजा त्यांनी आपल्या पतसंस्थेत, आपल्या मल्टीस्टेटमध्ये ठेवी ठेवाव्या म्हणून त्यांचा त्यांनी प्रयत्न केला आणि त्याचाही या यशदा मल्टीस्टेटला फायदा झाला आहे. यशदा मल्टीस्टेट अनेक गरजूंना त्यां त्यांची अडचण असते अगदी नेमकी त्यावेळी मदत करते. त्यामुळे यशदावर लोकांचा विश्वास पण आहे. यशदा यशदानं अनेक नवीन उद्योजक उभ उभे केले आहेत, तर अनेकांना व्यापार उद्यमाला उद्यमासाठी मदतही केलेली आहे. यशदाचं काम अगदी नि <clears throat> पारदर्शक असल्यामुळं विश्वासानं अनेकजण यशदा मल्टीस्टेटमध्ये ठेवी ठेवतात आणि अनेकजण विश्वासानं यशदा मल्टीस्टेटकडे आर्थिक धीरही मागतात आणि यशदा मल्टीस्टेट त्यांना अर्थधीर पण देत असते. प्राध्यापक सुधीर सस्ते यांनी यशदा मल्टीस्टेटबरोबरच अनेक आपले उद्योग पण सु सुरू केलेले आहेत. त्यात स्टोन क्रशरचा उद्योग असेल, रिअल इस्टेटचा असेल आणि कन्स्ट्रक्शनचा पण आहे. या सर्व ह्याच्यात त्यांचं बारकाईनं लक्ष असतं आणि सतत नव्या नवनव्या कल्पना त्यांच्या डोक्यात असतात आणि त्या कल्पना पूर्णत्वास नेण्यासाठी तेवढाच वेळ, तेवढेच कष्ट ते घेतात. त्यामुळंच हे यशदाचं परिवार असं पुढं पुढं होत चाललं आहे. त्यांच्या या कामात त्यांना <clears throat> Nitin Garad, <clears throat> काका शिंगारे, देशमुख ब बंधू, त्याचबरोबर ज्येष्ठ असे सुभाष पवारही सहकार्य करत असतात आणि या सर्वांच्या बळावर सु प्राध्यापक सुधीर सस्ते आपली घोडदौड पुढे चालू ठेवतात. लातूर येथे प्राध्यापक सुधीर सस्ते आणि प्राध्यापक पवार यांनी मिळून एक क्लासही तिथे ते चालवतात आणि त्या क्लासची क्लास क्लास पण नावाजलेला म्हणून लातूर शहरात ओळखला जातो. अशा धडपड्या व्यक्तिमत्व असलेल्या प्राध्यापक सु सुधीर सस्ते यांना पुढील कार्य कार्यासाठी आपल्या अण्णा यूट्यूब चॅनलतर्फे <clears throat> शुभेच्छा आणि ते जे जे काम करत आहेत त्यांच्या टीमसोबत यशदा मल्टीस्टेटचे मुख्य कार्यकारी अधिकारी प्रकाश गरड आणि त्यांचे सहकार इतर सर्व सहकारी कर्मचारी यांचंही सहकार्य उत्तमरित्या प्राध्यापक सुधीर सस्ते यांना लाभत असतं आणि त्यामुळंच यशदा मल्टीस्टेट दिवसेंदिवस यशोशिखरं गाठत असल्याचं आपणास पाहावयास मिळतं. आज तुर्तास एवढंच. धन्यवाद.